सत्तावीस मे मंगळवारची सकाळ. कोल्हापूरच्या शिरोळ तालुक्यातील तमदलगे डोंगरावरती फिरायला गेलेल्या नागरिकांना रक्ताच्या थारोळ्यात पडलेला एक मृतदेह दिसला. तो मृतदेह होता निमशिरगावातील अविनाश उर्फ दीपक ओमगोंडा पाटील याचा. डोक्यात तीक्ष्ण हत्यारानं वार करून अत्यंत निर्घृणपणे त्याला कुणीतरी संपवलेलं होतं. या धक्कादायक घटनेची माहिती जयसिंगपूर पोलिसांना मिळाल्यानंतर त्यांनी या प्रकरणात अज्ञात मारेकऱ्याच्या विरोधात गुन्हा दाखल करून तपासाला सुरुवात केली. वेगवेगळ्या अँगलनं या प्रकरणाचा तपास चालू होता, मात्र पोलिसांना कोणताही पुरावा हाती लागत नव्हता. शेवटी या प्रकरणात कोल्हापूर स्थानिक गुन्हे शाखेनं एंट्री केली आणि समांतर तपास चालू केला. त्यांनी मयत अविनाशच्या घरातील सदस्यांची चौकशी केली तेव्हा मोठा भाऊ जिनगोंडा पाटील याच्या जबाबावरती पोलिसांना संशय आला. सुरुवातीला उडवा उडवीची उत्तरे देणाऱ्या जिनगोंडाला पोलिसी खाक्यात दाखवताच तो पोपटासारखा बोलायला लागला. त्याने भावाची हत्या केल्याची कबुली अखेर दिली. सख्या भावाचा खून करण्यासाठी त्याने इतर आरोपींना सहा लाख रुपयांची सुपारी दिल्याची खळबळजनक माहिती पोलीस तपासात समोर आली. पण वडील भाऊच लहान भावाचा वैरी का बनला? सव्वीस मेच्या रात्री नेमकं काय घडलं? अविनाशच्या हत्येचा कट कसा शिजला? त्याचीच इनडेप्थ स्टोरी सांगणार आजचा हा व्हिडिओ असणार आहे. नमस्कार, मी पद्मजा आणि तुम्ही पाहताय maharashtra Bhumi. खरं तर कुटुंबात मोठा भाऊ हा लहान भावाचा सदैव पाठीराखा असतो, पण भावाच्या नात्याला काळीमा फासणाऱ्या शिरोळ तालुक्यातील या घटनेनं कोल्हापूर जिल्हा हादरून गेलाय. निमशिरगावात राहणारे जिनगोंडा पाटील आणि अविनाश पाटील हे दोन सख्खे भाऊ. पोलिसांनी दिलेल्या प्राथमिक माहितीनुसार अविनाश हा दररोज दारू पिऊन घरी भांडण करायचा. आपल्या भावाच्या मुलांना आणि पत्नीला सातत्यानं मारहाण करायचा. त्याच्या याच कृत्याला कंटाळून मोठा भाऊ जिनगोंडाने अविनाशचा काटा काढायचं ठरवलं. त्यासाठी त्याने आपला मित्र मोहन प्रकाश पाटील याच्यासोबत भयंकर योजना आखली. योजना काय, तर अविनाशच्या हत्येची सुपारी देण्याची योजना. त्यानुसार मोहन पाटीलनं त्याच्या ओळखीच्या राकेश थोरातशी संपर्क साधला. त्याला सांगितलं की अविनाश पाटील याला ठार मारायचंय, त्या बदल्यात सहा लाख रुपये देण्याचं सुद्धा ठरलं. मोहन पाटीलच्या मध्यस्थीनं राकेशला तीन लाख रुपये रोख रक्कम दिली गेली, तर उर्वरित तीन लाख रुपये हे हत्या झाल्याच्या नंतर देण्यात येतील असं सांगितलं गेलं. डील झाली. आता वेळ होती ठरलेला प्लॅन प्रत्यक्षात आणण्याची. त्यासाठी राकेश थोरातनं त्याचे सहकारी मित्र किरण थोरात, सागर लोहार आणि अमर वडर या तिघांना सोबत घेतलं. या सर्वांनी मिळून अविनाश पाटील हा घरातून केव्हा बाहेर पडतो, तो दिवसभर कुठे कुठे फिरतो, काय काय करतो अशा सर्व गोष्टींवरती पाळत ठेवायला सुरुवात केली. सव्वीस मेच्या दिवशी सुद्धा पूर्ण दिवसभर अविनाशच्या अवतीभोवती राहून तो एकटा केव्हा सापडतो या संधीच्या शोधात आरोपी होते. अखेर योग्य संधी पाहून सव्वीस मेच्या रात्री आरोपींनी अविनाशला एकट्यात गाठलं आणि शेजारच्या तमदलगे गावाच्या हद्दीत असणाऱ्या बसवान खिंडीतील डोंगरावरती नेलं. निर्जन ठिकाणी अविनाशच्या डोक्यात दगड घालून त्याला ठेचण्यात आलं. दगडाच्या मारांनी त्याचं डोकं रक्तबंबाळ झालं आणि काहीच क्षणात त्यानं आपला जीव सोडला.
त्यानंतर सर्व आरोपी घटनास्थळावरून फरार झाले. सत्तावीस मे मंगळवारचा दिवस उजाडला. तमदलगे गावातील काही नागरिक सकाळी डोंगरावरती फिरायला गेले होते, तेव्हा त्यांना अविनाशचा मृतदेह दिसून आला. त्यांनी लागलीच ही माहिती जयसिंगपूर पोलीस ठाण्याला दिली. पोलीस घटनास्थळी पोहोचल्यानंतर त्यांनी मृतदेह ताब्यात घेतला, पण त्या ठिकाणी त्यांना कोणताही पुरावा सापडला नाही. अविनाशच्या कुटुंबाला ही माहिती देण्यात आली. कुटुंबातील व्यक्तींचा कुणावरती संशय नसल्यानं पोलिसांनी अज्ञात व्यक्तीच्या विरोधात खुनाचा गुन्हा दाखल केला. घटनेचं गांभीर्य ओळखून कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी जयसिंगपूर पोलीस ठाणे आणि स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांना हा गुन्हा उघडकीस आणून आरोपींना तात्काळ अटक करण्याच्या सूचना दिल्या. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेची एकूण तीन पथकं ही सीसीटीव्ही फुटेज आणि इतर तांत्रिक माहिती घेण्यासाठी नेमण्यात आली. या प्रकरणातील आरोपींचा उलगडा करण्यासाठी जयसिंगपूर पोलीस स्टेशनची दोन पथकं रवाना देखील करण्यात आली. इतर ठिकाणावरून काहीही आउटपुट न मिळाल्यामुळे पोलिसांनी अखेर अविनाशच्या कुटुंबाची चौकशी सुरू केली. मोठा भाऊ जिनगोंडाच्या बोलण्यात एक प्रकारची भीती जाणवत होती. पोलिसांचा संशय त्यामुळे बळावला आणि त्यांनी जिनगोंडाची कसून अशी चौकशी सुरू केली आणि शेवटी मोठ्या भावानं तोंड उघडलं आणि आपणच अविनाशच्या हत्येची सुपारी दिल्याचं कबूल केलं. कारण अविनाश हा घरी दारू पिऊन सातत्यानं त्रास देत होता म्हणे. जिनगोंडाने या गुन्ह्यात सहभागी असणाऱ्या सर्व आरोपींची नावं सुद्धा सांगितली. त्यानुसार पोलिसांनी निमशिरगाव, दानोळी आणि भदोले या ठिकाणी सापळा रचून इतर पाच आरोपींना ताब्यात घेतलंय. अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावं ही पुढील प्रमाणे आहेत. जिनगोंडा ओमगोंडा पाटील, मोहन प्रकाश पाटील, राकेश उर्फ विनोद वसंत थोरात, किरण अमन्ना थोरात, सागर भीमराव लोहार आणि अमर रामदास वडर. न्यायालयाने या सर्व आरोपींना सध्या तीन जून पर्यंत पाच दिवसांची कोठडी सुद्धा सुनावली. अविनाश हा दारू पिऊन घरी रोज भांडण करतो म्हणून त्याची हत्या केली हे प्राथमिक कारण पोलीस तपासात समोर येत असलं तरी जिनगोंडा आणि अविनाश या दोन भावांमध्ये इतर कोणत्या कारणांवरून वाद होता का याचा अधिकचा तपास स्थानिक गुन्हे शाखेकडून होताना आता दिसतोय. पण सख्या मोठ्या भावानेच लहान भावाची सुपारी देऊन त्याला संपवल्यानं या प्रकरणाची मोठी चर्चा सध्या कोल्हापूर जिल्ह्यात रंगली आहे. दरम्यान या घटनेबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत त्या मला कॉमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.